मुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचे पैसे आज अ, खात्यावर जमा झालेले आहेत. अ, बँकांमध्ये महिला आलेल्या आहेत आणि आपण बँकांमध्ये येऊन महिलांचं स्वागत करून त्यांना गोड भरवलेलं आहे. अ, काय तुमची याच्यावर प्रतिक्रिया आहे?
माननीय मुख्यमंत्री अ, या देश महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जो दिलेला शब्द तो आज त्यांनी खऱ्या अर्थाने तो खरा करून दाखवला. माझ्या माता भगिनी आज एवढा चांगला खुशीत आहेत. मगाशी आपण बघितलाच, मी त्यांना सहज ज्यावेळेस त्यांना विचारल्यानंतर त्यांनी जे खुशीचं वातावरण सांगितलं तर डायरेक्ट थेट पंधराशे रुपये हे महिलांच्या खात्यावर खऱ्या अर्थाने आज जमा झाले. अगदी भाऊबीज म्हणून त्यांना त्यांच्या लाडक्या भावानी दिलेली भेट आहे आणि म्हणून याचा सन्मान करण्यासाठी, या योजनेचा सन्मान करण्यासाठी आज आम्ही या बँकेत आलेलो आहे. त्यांना माहिती आहे, बोलता बोलता त्यांना सांगितलं, काही लोक सांगतात का हे पैसे आता मिळणार परत मिळणार नाही, पण त्यांना मी सांगितलं हे भाव सावत्र भाऊ असतील किंवा सावत्र बहीण असतील हे तुम्हाला सांगतात, परंतु तुमचा खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा खरा भाऊ आहे आणि त्यांनी केलेली ही तुम्हाला भाऊबीजची ओवाळणी आहे. आणि ही दरवर्षामध्ये, दरवर्षी नव्हे तर प्रत्येक महिन्याला ज्या तारखेला ठरल्याप्रमाणे प्रत्येक प्रत्येक तारखेला तो त्यांच्या खात्यात जमा होईल. थेट पंधराशे रुपये माझ्या माता भगिनींच्या खात्यात जमा होतील आणि आज खऱ्या अर्थाने त्यांना एक संसार चालवायला हातभार लागेल असं म्हणणं वाग वावगे ठरणार नाही. आणि माननीय माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांचं मी या शहापूर तालुक्याच्या वतीने आणि आमच्या सर्व माता भगिनींच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो. साहेब, आपला गोरगरिबांचा अशी सेवा आपण करत राहा, तुम्हाला त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि असेच आपली प्रगतीपथावर अजून तुम्ही जाल आणि माननीय मुख्यमंत्री पुन्हा आता मुख्यमंत्री व्हावेत अशी आमच्या सर्व भगिनींची इच्छा आहे. का आम्हाला हाच भाऊ पुन्हा मुख्यमंत्री हवा आहे असं यांचा प्रत्येक शब्द तुम्ही ऐकलात, असंच प्रत्येकाची मनाची भावना आहे का असा आम्हाला भाऊ पुन्हा मुख्यमंत्री असावा.